तर गुड मॉर्निंग भावांनो, सध्या आम्ही आहे कोल्हापूर सोडलेला आहे आणि विषय कसा आहे, आम्ही चाललोय आता मालवणला आणि आपल्यासोबत आहे
यो लके
लखन डांगे. तंबाखू मागाल.
हे ब्लॉग मध्ये घेऊ नको बाबा, काय
उठलोय सकाळी 4 वाजता. किंवा फोन केलाय ह्याला. ह्याला काय वाटायला तर माहित आहे काय, मी काय उठणार नाही.
येत नाही तो. पण विषय असा झाला की भाऊ वेळेवर आला हा, खरं ते मात्र चांगलं काम केलेलं आहे.
ए एवढं म्हणजे काय म्हणतात, नाटकीय बोलू नकोस, जसं आहे तसं बोल.
वाटलं होतं एवढ्या लवकर येणार नाही, पण भाऊ बरोबर सांगितलेल्या वेळेत माय बरोबर 5 वाजता स्पॉटला आला.
येणार की बाबा, येणार की.
ठरलं.
मी एकदा ट्रिपच्या बाबतीत एकदा बोललं का बोललं, विषय नाही, जायचं म्हणजे जायचंच. आणि आम्ही दोघंच आहे. Way to Malvan.
Malvan सध्या निम्मा रस्ता तरी लवकरच आम्ही पास केलेला आहे.
आता एक 10 किलोमीटर, किती 10 किलोमीटर आहे इथनं बावडा, इथं गगनबावडा.
10 किलोमीटर मध्ये गगनबावडा.
थांबलोय आता सध्या गगनबावड्याच्या खालच्या घाटामध्ये.
इकडे दे.
4 तासात आलोय. सध्या आलोय आम्ही कणकवली आहे ना?
कणकवलीमध्ये
ओके चला, भूक लागल्या, काहीतरी चहा पाणी नाश्ता करूया, काहीतरी खाऊया मस्तपैकी. नाश्त्याला इथं काय बेकरीत काय व्यवस्थित काय मिळेना, सगळं सुक्क फुक्क असलं काय उपयोग खाऊन. एका ठिकाणी थांबलोय, कसलं भारी एरिया आहे बघा ह्यो. पाणी व्हायला इथनं,
कातळात तयार झालेली.
तिकडनं पाणी वाहतेले आणि इथं धबधबा आहे. कोकणात इकडं गोलभजी मिळतात, गोलभजी बारके साईजली. भाजीची टेस्ट एक नंबर आहे. आम्ही आमच्या गावाकडे जातोय मंगळवेढ्याला, सगळ्यात टॉपचं भजी तिथलं मंगळवेढ्याचं. तसं भजी आम्ही आजपर्यंत खाल्लो नाही अखंड महाराष्ट्रात. काय म्हणतोस?
हे 100% खरं आहे, कारण आमच्या वडिलांचं पैतृक गाव मंगळवेढ्यात असल्यामुळं आम्ही नेहमीच मंगळवेढ्याला जातो. मंगळवेढ्याला भजी एक नंबर आणि टॉपचं भजी मंगळवेढ्यात मिळते.
तशी म्हणजे एवढी ऑथेंटिक, एवढी जबरदस्त टेस्ट कुठंच नाही. काय घालतात काय माहीत, कारण आज करायचं. ही आली मिसळ. साहेब तुम्ही काय घेतला?
हा ठीक आहे, हे आहे कटवडा.
मिसळ मस्त तरतरीत होती, घाम यायला झालाय आता नाश्ता, आम्ही चाललोय पुढं. तर आम्ही आहे सध्या मालवणच्या एका काजू फॅक्टरीच्या बाहेर. तर आपण तिथं जाणार आहे आणि बघणार आहे की आत काजू नेमके कसे तयार होतात, झाडापासून जे काढल्यानंतर आणि त्यानंतर जे आपल्या घरापर्यंत येतात त्याची प्रोसेस नेमकी काय आहे हे आपण आता आज जाऊन बघणार आहे. तर सध्या आपण आलो आहोत एका काजू फॅक्टरीमध्ये आणि इथं त्या प्रकारे बघा काजू तोडले जात आहेत आणि हे तोडल्यानंतर बघा असे काजू निघतात. तो इसको पहले भट्टी में डालेंगे, ये अपना रोस्ट करेंगे या बॉईल करेंगे?
बॉयल करेंगे पहले।
बॉईल करेंगे, ओके.
उसके बाद बॉयल करने के बाद इधर आता है कटिंग से, उधर कटिंग होगा।
अच्छा,
उसके बाद इसको ड्रायर में लगाते हैं।
ओके, सुखाने के लिए,
8 घंटे के लिए लगाते हैं। 8 घंटे बाद निकालने के बाद ना फिर भिगाते हैं, मतलब मॉइस्चर करते हैं उसको।
ओके,
मॉइस्चर करने के बाद ना पीलिंग में लगाते हैं। पीलिंग करते हैं, छिलका ऊपर का निकालते हैं।
पीलिंग, अच्छा,
छिलका निकालने के बाद फिर से ड्रायर में जाता है, उसके बाद फिर से ग्रेडिंग में जाता है।
Okay okay okay. आणि जे कच्चे जे राहिलेलं मशीनमधून जे राहिलेले आहेत ते बाकीचं असं हातातून हे केलेलं जातं. आणि हे जे आहे का नाही हे मॅन्युअल आहे, इथं ह्यामध्ये ह्याला अडकवतात, हा काजू असा अटकतोय आणि हे असं दाबलं जातं. तर भावानो अशा तऱ्हेने आपण आपल्या मित्राकडे आलेलो आहे. सध्या आपण मालवणमध्ये येऊन पोचलोय आणि हा आहे आपला मित्र,
नमस्कार मित्रांनो, कसे आहात?
हा आहे ओंकार आहे आपला मित्र. म्हणजे ह्याला गेले मी 7 ते 8 वर्ष झालं ओळखतोय. आणि कसं आहे, हां, यूट्यूब आम्ही सोबतच स्टार्ट केलं होतं, पण कुठल्या कारणानं ते सक्सेस नाही झालं.
8 हा
<laughs> त्यामुळे आता परत खरं तेव्हापासून जे बॉन्डिंग आहे ते आजपर्यंत आमची बॉन्डिंग आहे.
आजपर्यंत बॉन्डिंग आहे आमच्या दोघांची.
हां, आणि एकमेकाच्या कॉन्टॅक्ट तेव्हापासून आहे. सगळे कितीतरी आले, कितीतरी कॉन्टॅक्ट तुटले कोणाकोणाचे, पण हा जो आहे का नाही ह्यो तेव्हापासून आपल्यासोबत आहे. लास्ट इयर पण मी आलो होतो मालवणला, त्यावेळेस आम्ही दोघंच होतो.
दोघं एकसाथ फिरलो होतो. हो,
<laughs> दोघंच होतो, पण तेव्हा काय आपण व्लॉग वगैरे काय करत नव्हतो, त्यामुळं
पण यावेळेस व्लॉगिंगचा मुहूर्त भेटला बाबा.
हां आलोय आता मस्तपैकी जायचं, थोडं बीचवर फिरायचं, मस्त जेवण करायचं.
चला बीच दाखवतो तुम्हाला.
चला
82% बॅटरी आहे अजून.
आयला चप्पल घालून यायला पाहिजे तेव्हा.
जाऊया आता, हे बुटाची तर अशीच वाट लागणार आहे.
का मस्त आहे बघा वातावरण.
हे का टाकलं परत टाकलंय का हे? का टाकलंय हे?
बीच म्हणजे जवळपास देवबाग साईडला आल्यावर एवढं जास्त क्राऊड नसतोय.
नाही, तिकडं आहे ते माहित आहे मला कॉर्नरला.
मालवण आणि तुम्ही जर तारकर्ली साईडला जर गेला तर तिकडे क्राऊड जास्त असतोय.
कधी टाकलंय हे? एक वर्ष झाला असेल बरोबर?
इकडे कसं, इकडे एकदम निवांत वाटतं.
मागच्या वर्षी मी आलेलो त्यावेळेला.
मस्तपैकी आता जेवण झालेलं आहे. ओंकार गेलेला आहे कारण त्याचं गेस्ट आहे कोणतरी, त्यामुळं आता जेवण झालेलं आहे, व्हेज खाल्लेलं आहे. तुम्ही म्हणणार आता मालवणला येऊन तुम्ही नॉनव्हेज नाही खाल्ला, मासा नाही खाल्ला, व्हेज काय खाल्ला? तर व्हेज आपण आत्ता खाल्लेलं आहे, खरं संध्याकाळी आपण नॉनव्हेज खाणार आहे.
नॉनव्हेज.
नॉनव्हेज म्हणजे मासे खाणार आहे आपण.
ओ गुड.
चला परत ओंकारकडे जायचं आपल्याला. आणि इथून पुढचा प्लॅन म्हणजे असा आहे की खवणी.
खवणेला जायचं आहे आपल्याला कयाकिंग करायसाठी. स्टेट येऊन राहा, कारण खूप छान असा स्पॉट आहे आणि आपला मित्र जो आहे ओमकार, स्वभाव एक नंबर आहे आणि तो आपल्याला घेऊन जाणार आहे आता.